नमस्कार, family recipes मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. मिसळ म्हटली म्हणजे त्याला भरपूर तेल वापरायचं तरच त्याला छान असा कट येईल, पण असं काहीही नाही. कमीत कमी तेलाचा वापर करून मस्त फटाफट ही कुकरमध्ये आज मिसळ बनवली आहे. बघू शकता, रंग चव अप्रतिम अशी ही मिसळ बनवून तयार झाली होती. कमी तेल वापरून छान असा कट मिसळीला कसा आणायचा यासाठी एक खास टीप सांगितली आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता मी इथे मटकी स्वच्छ धुवून घेतली, मोड आलेली मटकी घ्यायची. अर्धा चमचा तेलात थोडंसं जिरं, कढीपत्ता आणि कोथिंबीरसुद्धा यामध्ये घालायची, म्हणजे छान अशी चव येते. मी पाव चमचा हळद घातली, चांगलं परतवून घ्यायचं आणि यामध्ये आता ही मोड आलेली मटकी यात घालून घ्यायची आहे. 200 ग्रॅम मी इथे ही मटकी घेतली आहे. चवीपुरतं यात मीठ घातलं आणि एकदा चांगलं परतवून घ्यायचं. यामध्ये 1.5 ग्लास मी इथे पाणी घातलं आहे, पाणी भरपूर घालायचं आहे. याच्या आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. 2 शिट्ट्यांमध्ये ही मटकी छान शिजेल. कुकरच्या शिट्ट्या झाल्या आहेत. आता मिसळसाठी लागणारा मसालासुद्धा इथे घरीच तयार करून घेतोय. सर्व साहित्यांचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. सर्व खडे मसाले, त्यानंतर हे सगळं साहित्य मी इथे एकत्र एका प्लेटमध्ये काढून घेतलं. तर एका कढईमध्ये कढई आधी सुरुवातीला चांगली गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये आता हे एकत्रच टाकून घ्यायचे. तेजपानचे मी इथे बारीक तुकडे करून घेतले, म्हणजे ते भाजायला बरं पडेल. आणि गॅस अगदी कमी ठेवून मंद आचेवर आपल्याला हे साधारण अर्धा ते 1 मिनिटभर मसाले परतवून घ्यायचे. खूप जास्त वेळ भाजत बसायचे नाही आहेत. मसाल्यांचा हलकासा सुगंध यायला लागला की लगेचच एका प्लेटमध्ये ते काढून पूर्णपणे थंड करून आता मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. हे बघा, मस्तच फ्रेश असा आपला घरच्या घरी हा मिसळीचा मसाला बनवून तयार झाला आहे. मस्तच असा सुगंध ह्या मसाल्याला येतोय. 6 ते 7 जणांना पुरेल एवढी मिसळ आज आपण बनवतोय. आता त्यासाठी लागणारं ओलं वाटण करण्यासाठी एक मोठा कांदा आणि 2 मी इथे टोमॅटो घेतले, ते उभे पातळ चिरून घेतले. पाव वाटी सुकं खोबरं किसून घेतलंय, ते चांगलं परतवून घेतलं आधी. त्यानंतर आता यामध्येच कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. कोथिंबीर काड्यांसकट घालायची म्हणजे चव छान येते. अर्धा चमचा तेल टाकून घेतलं आणि थोडीशी कोथिंबीर सोबतच आलं लसूणसुद्धा यामध्येच टाकून घ्यायचं. म्हणजे चांगलं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता एका प्लेटमध्ये काढून ते पूर्णपणे थंड करून आता मिक्सरला याचंसुद्धा वाटण तयार करून घ्यायचं. याचबरोबर जर घरी बड्डे पार्टी वगैरे असेल, छोटासा काही कार्यक्रम असेल, तेव्हा तुम्हाला जर जास्त प्रमाणात 50 ते 60 लोकांसाठी मिसळ बनवायची असेल तर त्याचा व्हिडिओ याआधी अपलोड केला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल.
आता यात मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि मिक्सरला बारीक वाटून घेते. आता मी इथे कुकरमध्ये साधारण 1.5 चमचा इतकं तेल टाकून घेतलं. मी त्यामध्ये तयार केलेलं हे ओलं वाटण टाकून घ्यायचं. हे वाटण आपल्याला 4 ते 5 मिनटं कमी आचेवर चांगलं परतवून घ्यायचं आहे. वाटण चांगलं परतवून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. एक 5 मिनटानंतर आता यामध्ये मसाले घालायचे. 1 चमचा लाल तिखट घातलं आहे, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट ज्याने रंग छान येईल, पाव चमचा हळद आणि आपण तयार करून घेतलेला मिसळीचा मसाला घातला. सोबतच यामध्ये मीठसुद्धा टाकून घ्यायचं. मीठ घातल्यामुळे काय होतं, कारण हे मसाले आपल्याला जास्त वेळ परतायचे असतात तेव्हाच मिसळीला कट छान येतो. मीठ आत्ताच घातलं की ते तळाशी लागत नाही आणि छान त्याला तर्री येते. बघू शकता मी मसाले घातल्यानंतर पुन्हा 4-5 मिनटं कमी आचेवर हे वाटण चांगलं परतवून घेतलं. आता यामध्ये पाणी गरम करून घालायचं आहे. गरम केलेलं अर्धा ग्लास पाणी मी इथे घातलं आहे आणि पाणी घालून पुन्हा 4-5 मिनटं कमी आचेवर आपल्याला हे वाटण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. असं केल्याने हे गरम पाणी यामध्ये मसाल्यांमध्ये घातलं आणि 4-5 मिनटं चांगलं शिजवून घेतलं ना, मस्तच अशी तर्री कट ह्या मिसळीला किंवा कुठल्याही भाजीला येतो. बघू शकता तुम्ही. फोडणी परतवत असताना फक्त थोडंसं जास्त वेळ द्यायचा, म्हणजे छान असा सुगंधही येतो, चवीलाही तो पदार्थ छान लागतो आणि कट किंवा तर्रीसुद्धा त्या भाजीला किंवा आता मी मिसळ बनवते तर मिसळीला अप्रतिम असा येतो, मस्तच. बघू शकता तुम्ही. आपली मटकीसुद्धा इथे छान शिजली आहे. एक शिट्टी 2 शिट्ट्या झाल्या होत्या आणि त्यानंतर पूर्णपणे कुकर थंड झाला आणि बघू शकता मटकीसुद्धा अगदी व्यवस्थित इथे शिजली आहे आणि मोडसुद्धा तिला छानच आले होते. आता यामध्ये आपण ही शिजवून घेतलेली सर्व मटकी मी इथे टाकून घेते. आता भरपूर यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी गरम करूनच घालायचं आहे. साधारण 4 ग्लास इतकं मी इथे पाणी घातलं आहे. थोडा पातळसरच हा रस्सा बनवायचा, कारण आपण यामध्ये फरसाण टाकून घेतो, तसंच पावासोबत ही मिसळ सर्व करतो. पाव आणि फरसाण हे रस्सा जास्त शोषून घेतात, म्हणून थोडी पातळसरच ही मिसळ बनवली जाते. बघू शकता छानच असा कट आला आहे. आता यावर मी झाकण ठेवलं आहे कुकरचं, अर्धवट झाकून ठेवायचं आहे फक्त आणि कमी आचेवर एक दणकून याला 5 मिनटं उकळी येऊ द्यायची, म्हणजे छान मसाल्यांचा स्वाद त्यामध्ये उतरतो. बाहेरून पॅकेटचा मसाला न आणता घरच्या घरी हा फ्रेश असा मिसळीचा मसाला तयार करून तुम्हीसुद्धा अगदी फटाफट कुकरमध्ये कमी तेलाचा वापर करून ही मिसळ एकदा नक्की ट्राय करून बघा.
आता यावर मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर घालायची. बघू शकता कटसुद्धा इथे खूपच छान या मिसळीला आलाय. एकदा चांगली हलवून घेतली आणि आता आपण हे वाढायला घेऊयात. बघा तुम्ही, मस्तच असा कट आपल्या ह्या मिसळीला आलाय. छानच अशी कुकरमध्ये मस्त फटाफट आपली ही मिसळ बनवून तयार झाली आहे. तुम्हीसुद्धा ही recipe एकदा नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला तिखट थोडं जास्त प्रमाणात हवं असेल तर लाल मिरचीचा अर्धा चमचा तुम्ही इथे लाल मिरची पावडर वाढवू शकतात, पण एवढं तिखट हे प्रमाणात होतं. अगदी परफेक्ट अशी ही मिसळ बनवून तयार झाली होती. आता मी इथे वाढून घेतली, त्यामध्ये थोडंसं फरसाण घातलं, अर्धा चमचा मटकी घालायची आणि संपूर्ण रस्सा टाकून घ्यायचा. थोडंसं वरून कट, अगदी थोडंसं फरसाण, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि लिंबूसोबत मिसळ सर्व करायची. मी इथे पाव घेतले होते, तुम्हाला हवं तर ब्रेडसोबतसुद्धा तुम्ही ही मिसळ सर्व करू शकता. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल ना तर प्लीज एक लाईक करत जा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipesला सबस्क्राईब करून ठेवा आणि त्यासोबतचं बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे अशा सोप्या साध्या recipesचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. मस्तच बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. छानच अशी झणझणीत चमचमीत आपली ही मिसळ बनवून तयार झाली. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.